लोक बाईट द्यायला पुढे राहतात.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मानवी मन आणि मानवी वर्तन याचा अतिशय गांभीर्याने विचार केला आणि हे सांगितलं की मनुष्य आणि त्याची प्रतिष्ठा हीच महत्वाची मानली पाहिजे. तो बदलाचा विचार होता, परिवर्तनाचा विचार होता. बुद्धानंतर अनेक सुधारक झाले, मध्वाचार्य झाले, रामानुज झाले, ज्यांनी समाज संस्थेचे जे चिरेबंदी चिरे होते ते बाजूला केले आणि माणसाला सुसह्यपणे कसं जगता येईल याची वहिवाट या मध्ययुगाच्या काळामध्ये या मंडळींनी, या सुधारकांनी केलेली होती. दक्षिणेमध्ये नारायण गुरु नावाचा फार मोठा समाज सुधारक होऊन गेलेला दक्षिण भारतामध्ये. परंपरेचे जू इतके होते, ओझ इतकं होतं ही समाजातला जो खालचा थर आहे केवळ अस्पृश्य म्हणून.
संशोधन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या महापुरुषांच्या विचाराशी जवळून स्पर्श झाला, म्हणजे जवळून संपर्क आला. आणि बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतात की साहित्य हे सांस्कृतिक राजकारण करत असतं तुमच्यासोबत. आपल्याला असं वाटतं की बाबा राजकीय सत्ताही महत्वाची आहे, कारण राजकीय सत्तेमध्ये जी माणसं आहेत ती तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या आरोग्याच्या संदर्भात, तुमच्या नोकरीच्या संदर्भात निर्णय घेतात. परंतु तुमचं समाज जीवन, तुमचं जीवन कसं असावं, तुमची आयडिओलॉजी, हे सगळं नियंत्रित करण्याचं काम साहित्य करतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की तुमचं साहित्य समतेची भाषा बोलतच नाहीये. रामायणातल्या सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागते, द्रौपदीचं गंधर्वाला वस्त्र वस्त्रहरण होतं. अशा साहित्याचा आमच्या समाजाला काहीच उपयोग नाही. समतेची भाषा बोलणारं साहित्य हे लेखकांनी निर्माण केलं पाहिजे. कांबळे मॅडमचे मी आभार मानतो, त्यांनी खूप चांगली लिंक दिली तुम्हाला की जेव्हा मी जात होतो, म्हणजे या देशामध्ये एखाद्या माणसाला घर किरायाने घ्यायचं तर त्याला जात लपून ते घ्यावं लागतं. आणि कधीचं वास्तव आहे, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच. की इथं अजूनही माणसाकडे माणूस बघितलं जात नाहीये. गावगाड्यामध्ये म्हणलं जातं की त्यांचा वाडा आहे, यांचा आहे. शहरामध्ये ते अजून काही फार बदललेलं नाहीये. आपल्याला समतेची वाट निर्माण करायची ना, तो मार्ग वाटतो तेवढा सोपा नाही, तो फार खडतर आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार चौदाला हे उजव्या विचारसरणीचं सरकार जेव्हा सत्तेत आलं, आदरणीय ससो खंडाळकर सर या ठिकाणी आलेले आहेत, तुम्हाला विनंती करतो की टाळ्या वाजून त्यांचं आपण स्वागत करा. की प्रसार माध्यमामध्ये काम करणाऱ्या माणसाला कुठल्या समस्याला सामोरं जावं लागतं त्यांना विचारा, तुम्ही सांगतील ते तुम्हाला. शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात मराठे सर सांगतील, भाषेच्या संदर्भात काय राजकारण सुरू आहे हे आपल्याला माहिती आहे. आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांचं जे नाव घेतो त्याचं कारण असं आहे, हे सगळे धोके ओळखणारे ती माणसं होती की तुम
छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन आयोजित केले, काय सांगाल त्याबद्दल?
आज लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे आणि त्या दिनानिमित्त शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड आणि पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. सोबतच दुसरे परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत आंबेडकरवादी विद्रोही कवी आदरणीय प्राध्यापक समाधानजी दहिवाळ सर आणि दुसरी परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा जी आहे त्याचे अध्यक्षा आहेत प्राध्यापिका डॉक्टर विजयी विजया गेडाम कांबळे मॅडम. आणि आज दिवसभर या संमेलनाच्या आणि कार्यशाळेच्या निमित्ताने कार्यक्रम असणार आहेत. नुकताच आता दोन्हीही संमेलन आणि कार्यशाळेचा उद्घाटनाचा समारोह संपन्न झाला आहे आणि या समारंभाचे किंवा संमेलनाचे उद्घाटक आपल्या महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे सर यांच्या शुभहस्ते या संमेलनाचे थाटात उद्घाटन या ठिकाणी झालेले आहे. आणि या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर उमाकांतजी दांगट, उमाकांतजी राठोड आणि दुसरे सर्वा या कादंबरीचे लेखक आदरणीय किसन रावजी वराडे सर हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि यानंतर या ठिकाणी परिसंवाद होणार आहे दुपारी एक वाजता. त्या नंतरच्या कार्यक्रमामध्ये परिवर्तनवादी चळवळीमधील नवलेखक आणि कार्यकर्त्यासमोरील आव्हाने अशा प्रकारची एक चर्चा आणि परिसंवाद या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर लगेचच निवडक शोध शोधनिबंधाचं वाचन होईल आणि त्यानंतर आणखी जी काही कवी आहेत त्या कवींचं खुले कवी संमेलन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमामध्येच मुद्दाम होऊन छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याला चालना देणारे जे कर्तबगार व्यक्ती आहेत, त्यांच्या विचारांना चालना देणारे जे काही कर्तबगार समाज सुधारक म्हणून आपण त्यांना आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. आणि त्यामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज राज्यस्तरीय पुरस्कार काही निवडक त्यांना दिले जाणार आहेत. त्यासोबतच राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार सुद्धा या कार्यक्रमामध्ये दिले जाणार आहेत. आणि या पुरस्कारासाठी किंवा या पुरस्काराचं वितरण करण्यासाठी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे ते समारोप आणि पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. आणि त्यासाठी माजी केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री भारत सरकार आदरणीय डॉक्टर जयसिंगरावजी गायकवाड साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत अनिल कुमार बस्ते, प्राचार्य डॉक्टर अशोकराव हजारे जे माननीय संचालक होते प्रौढ व निरंतर शिक्षण विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुल भगत साहेब उपस्थित राहणार आहेत अधीक्षक अभियंता. आणि या असा प्रकारचा हा दि दिवसभराचा कार्यक्रम पत्रिका असणार आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे तो शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड आणि पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघ संभाजीनगर यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्व साहित्यिकांनी, लेखकांनी, वाचकांनी घ्यावा अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने मी करतो.
साहित्य संमेलन घेण्याचा उद्देश काय नेमका?
साहित्य संमेलन घेण्याचा उद्देश असा आहे की आंबेड डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं साहित्य जे समाजाला दिशा देणारं साहित्य आहे त्या साहित्याला चालना मिळावी आणि जे काही नवोदित लेखक आहेत त्या नवोदित लेखकांना लिहिण्याचं सामर्थ्य मिळावं, लिहिण्याची प्रेरणा मिळावी यासाठी हे साहित्य संमेलन होणार आहे. आणि आंबेडकरी साहित्यवर या ठिकाणी विचारमंथन होणार आहे आणि त्यातून नवोदित लेखकांना प्रेरणा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
असे साहित्य संमेलन पुढं पण चालू राहील का?
दरवर्षी अशा प्रकारचे साहित्य संमेलनं हे वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून घेतली जाणार आहेत.
सर, हे किती साहित्य संमेलन आहे?
हे पहिलं आंबेडकरवादी साहित्य संमेलन आहे आणि दुसरं परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा आहे. पहिली परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा ही याच महाविद्यालयामध्ये या ठिकाणी झालेली होती.
चालेल. आपलं नाव सर?
मी प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे, शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, धन्यवाद सर.